सलग दुसऱ्या दिवशी कमाल व किमान तापमानात घट झाल्यामुळे शहरासह उपनगरातील थंडीचा जोर काहीसा कमी झाला. हुडहुडी भरणारी थंडी कमी झाल्याने पुणेकरांना दिलासा मिळाला असून पुढील 2 ते 3 दिवस कमाल व किमान तापमानात काही अंशी वाढ होईल. आकाश निरभ्र व दुपारनंतर ढगाळ वातावरणाचा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला. त्यामुळे थंडीचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. आदित्य ठाकरे यांनी पुन्हा एकदा प्रारूप मतदार यादीमधील गोंधळाची पोलखोल करत गंभीर आरोप केले. विरोधी पक्षांचे उमेदवार पडून सत्ताधारी पक्षांचे उमेदवार जिंकतील अशा प्रारूप याद्या बनवण्यात आल्या. पालिका निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेली प्रारूप मतदार यादी किचकट असून गोंधळ निर्माण करणारी आहे. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या कार्यालयात बसून कामकाज करत आहे असेच यावरून दिसून येते. हा घोळ पाहता ही निवडणूक गेम सेट मॅच केली आहे अशा निवडणुका घेण्याची गरज नसून इलेक्शनऐवजी थेट सिलेक्शनच करा अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे. तुकडेबंदी कायद्याची कार्यपद्धती अखेर शासनाकडून जाहीर करण्यात आल्याने राज्यातील रखडलेले सुमारे 50 लाख व्यवहार नियमित होण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. शासनाने या निर्णयाची घोषणा काही महिन्यापूर्वी केली होती. त्यामुळे आता राज्यातील महापालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या हद्दीत तुकडेबंदी कायदा लागू असणार नाहीये. शासनाने 3 ते 4 महिन्यापूर्वी हा निर्णय घेतल्यानंतर 3 आठवड्यापूर्वी त्याची अधिसूचना जाहीर केली. मात्र त्याची कार्यपद्धती महसूल विभागाने प्रसिद्ध केली नव्हती. त्यामुळे अंमलबजावणीस अडचणी येत होत्या. या कार्यपद्धतीनुसार आता शासनाने निश्चित केलेल्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी म्हणजेच 1-2 गुंठे जमिनीचे खरेदी खत झाले आहे, मात्र फेरफार झाली नाही. अशा व्यवहारांच्या नोंदी आता सातबारा उतारावर घेण्यात येणार आहेत. ज्यांचे फेरफार रद्द केले आहेत त्यांचे फेरफार नव्याने घेतले जाणार आहेत. अंबरनाथ उड्डाणपुलावर शुक्रवारी सायंकाळी भीषण अपघात होऊन 4 जणांचा मृत्यू झाला. वाहनावरील नियंत्रण सुटल्याने भरधाव कारने समोरून येणाऱ्या 2 ते 3 दुचाकींना जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात कार चालकासह चौघांचा मृत्यू झाला असून 2 जण गंभीर जखमी झालेत. विशेष म्हणजे ही कार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या महिला उमेदवार किरण चौबेंची होती. यावेळी किरण चौबे देखील उपस्थित होत्या. जखमींमध्ये त्यांचाही समावेश असल्याची माहिती समोर आहे. किरण चौबे या अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीत बुवापाडा प्रभागातून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार आहेत. प्रचार संपून घरी जात असताना हा प्रकार घडला. चौबे यांचे ड्रायव्हर लक्ष्मण शिंदे यांना अचानक अटॅक आल्याने वाहनावरील नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला. सिंधुदुर्गमध्ये नगरपरिषद निवडणुकीत पुन्हा एकदा राणे विरुद्ध नाईक असा वाद पेटला असून वैभव नाईक यांनी निलेश राणे यांच्यावर आरोप करत थेट राज्य निवडणूक आयोगाला पत्र लिहिले आहे. निलेश राणे यांना गरजेपेक्षा अतिरिक्त स्वरूपात दिलेली एस्कॉर्ट पोलीस संरक्षण कमी करण्यात यावे अशी मागणी देखील नाईक यांनी आयोगाला लिहिलेल्या पत्रात केली आहे. यामुळे आता पुन्हा एकदा राणे विरुद्ध नाईक असा संघर्ष निर्माण झाला.
खरं तर स्थानिक निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी महायुतीमध्ये बिघाडी होऊन पक्ष स्वतंत्र निवडणुकीला सामोरे जातोय. त्यामुळे विविध कारणामुळे राजकीय घमासान पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर नाईकांनी निलेश राणेंवर केलेले आरोप येथील स्थानिक राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतोय. राजधानी दिल्लीमधील प्रदूषण धोकादायक पातळीवर पोहोचले असून अनेक भागात हवेची गुणवत्ता 500 AQIहून अधिक नोंदवली गेली आहे. ही अत्यंत गंभीर पातळी असून काही भागातील केंद्रात तर AQI 600 पार नोंदवला गेलाय. जगभरातील प्रदूषणाच्या नोंदी पाहता दिल्लीतील ही पातळी सर्वाधिक आहे. दिल्लीत वजीरपूर भागात हवेतील प्रदूषण सर्वाधिक म्हणजेच 691 AQI एवढी नोंदवली गेली आहे. वाढत्या प्रदूषणाच्या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्ली क्षेत्रातील सर्व शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ तसेच क्रीडा संस्थांना विविध स्पर्धा तसेच शाळातील क्रीडाविषयक उपक्रम बंद ठेवण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी काही महिन्यांपूर्वी तडकाफडकी राजीनामा दिल्यानंतर पहिल्यांदाच सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी झाले. भोपाळमधील एका सभेला संबोधित करताना त्यांनी वैयक्तिक अडचणींना न जुमानता आपली कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडण्याचं महत्त्व अधोरेखित केलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संयुक्त सरचिटणीस मनमोहन वैद्य यांच्या हम और विश्व या पुस्तकाच्या प्रकाशनवेळी जगदीप धनखड म्हणाले, हल्ली लोक नैतिकता व आध्यात्मिकतेपासून दूर होत चाललेत. मी फ्लाईट पकडण्याच्या नादात माझं कर्तव्य दुर्लक्षित करू शकत नाही आणि मित्रांनो, माझा अलीकडचा भूतकाळ याचा पुरावा आहे. एखाद्या कथेत कोणी अडकलं तर त्याचं बाहेर पडणं अवघड होतं. देव करो आणि कोणीही अशा कथेत अडकू नये, कारण एखादी व्यक्ती अशा चक्रव्यूहात अडकली की त्याचं बाहेर पडणं कठीण होतं. मी स्वतःचं उदाहरण देत नाही, असं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. अमेरिकेत कॉन्कॉर्ड येथे वार्षिक ख्रिसमस सोहळ्यादरम्यान गोळीबार झाला. यात 4 जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. नॉर्थ कॅरोलिनाच्या कॉन्कॉर्डमध्ये झालेल्या या घटनेबद्दल माहिती देताना पोलिसांनी सांगितले की शुक्रवारी संध्याकाळी वार्षिक ट्री लाइटिंग सेरेमनी दरम्यान झालेल्या गोळीबारात 4 जण जखमी झालेत. कॅरोलिनातील कार्यक्रम स्थळापासून काही अंतरावर असलेल्या कॉर्बिन व्हेन्यूजवळील युनियन स्ट्रीटवर शुक्रवारी संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास हा गोळीबार झाला. त्यावेळी तेथे एकच गोंधळ उडाला होता. हा गोळीबार नेमका कोणी केला हे अजून समोर आलेलं नाहीये, मात्र सुरक्षा यंत्रणा याचा तपास करतात. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका क्रिकेट संघातील दुसऱ्या कसोटी सामन्याला सुरुवात झाली आहे. पहिल्या कसोटी सामन्यात भारताचा पराभव झाला होता. अशात हा सामना जिंकून बरोबरी करण्याचा भारताचा प्रयत्न असणार आहे. गुवाहाटीतील बरसापारा क्रिकेट स्टेडियमवर पहिल्यांदाच कसोटी सामना खेळवला जाणार आहे. या कसोटी सामन्यात भारतीय संघाने पुन्हा एकदा नाणेफेक गमावली आहे. दक्षिण आफ्रिकेचा कर्णधार टेम्बा बवुमा याने भारताला प्रथम गोलंदाजीसाठी आमंत्रित केलंय. तर शुभमन गिल दुखापतग्रस्त असल्याने या सामन्याला मुकला आहे. तर आता कर्णधार पद ऋषभ पंतच्या खांद्यावर आहे. मुंबईतील 252 कोटी रुपयांच्या ड्रग्ज प्रकरणी अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून तपास केला जात असून या प्रकरणी बॉलिवूड अभिनेत्री श्रद्धा कपूरचा भाऊ सिद्धांत कपूरला समन्स बजावण्यात आलाय.
तर सोशल मीडियावरील लोकप्रिय चेहरा ऑरी याला देखील दुसऱ्यांदा समन्स बजावण्यात आलाय. येत्या मंगळवारी 25 नोव्हेंबरला सिद्धांत कपूरला त्याचा जबाब नोंदवण्यासाठी बोलावण्यात आला असून 26 नोव्हेंबरला ऑरीला हजर राहण्यास सांगण्यात आलंय. मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी कक्षाने घाटकोपर युनिटने या दोघांना चौकशीसाठी बोलावलं आहे.